can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.
शेतकरी बंधूंनो नमस्कार. मी अभिनंदन चव्हाण, S V agro solutions या कंपनीचा प्रतिनिधी. तर आपण शाहूवाडी ससेगाव या गावामध्ये रताळ्या या पिकावर आपले एस व्ही ॲग्रोचे प्रोडक्ट वापरले होते. त्यानंतर रताळ्या पिकावर आल्यानंतर, ट्रीटमेंट दिल्यानंतर रताळ्या पिकावर कशा पद्धतीने रिझल्ट आला, काय आला, हे आपण जाणून घेण्यासाठी ससेगाव तालुका शाहूवाडी या गावामध्ये आलो आहोत. आपण शेतकरी बांधवांची ओळख करून घेऊया. सर नमस्कार, तुमचं नाव आणि गाव सांगा.
नमस्कार, माझं नाव पांडुरंग ज्ञानदेव पाटील, मुक्काम पोस्ट ससेगाव, तालुका शाहूवाडी, जिल्हा कोल्हापूर.
तर तुम्ही या रताळ्या पिकासाठी सुरुवातीला आपले काय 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 प्रोडक्ट वापरला व कशा पद्धतीने वापरला?
मी सुरुवातीला या पिकासाठी लागणीच्या वेळी आपलं एस व्ही ॲग्रोचं फ्रुटर खत बेलाबरोबर जमिनीत हे करून चळ मारून घेऊन त्याच्यावर चळ मारून फ्रुटर खत वापरलं.
वेली लावायच्या आधी तुम्ही जमिनीमध्ये आपलं फ्रुटर हे खत वापरला.
त्यानंतर एस व्ही फिफ्टी नाईनची एक पंधरा दिवसानंतर एस व्ही फिफ्टी नाईनची एक आळवणी घेतली. याला
तर सुरुवातीला वेल लावते वेळेस आपण एस व्ही फ्रुटर हे भूसुधारक खत जे काय आहे ते आपण आपल्या जमिनीमध्ये वापरायचं आहे. त्यानंतर एक पंधरा दिवसांनी आपण एस व्ही एकोणसाठ व के ड्रीप या दोन प्रोडक्टची आपल्या आळवणी केली.
आळवणी केली.
त्याचा मदत तुम्हाला कशी झाली पांढऱ्या मुळ्या व लाल मुळ्या सुटण्यासाठी?
मग पान पांढऱ्या मुळ्यांचा चांगला, पांढऱ्या मुळ्यांची वाढ चांगली, लहान मुळ्यांना चांगला लागला.
आपण जे काही एस व्ही फिफ्टी नाईन व के ड्रीप याची आळवणी केली होती त्यामध्ये मुळात बॅक्टेरिया व आपली पांढरी मुळी लाल मुळी सुटण्यासाठी भरपूर प्रमाणात मदत होते. त्यानंतर जे काय आपण एस व्ही फ्रुटर खत वापरलेलं आहे त्यामध्ये जमिनीमध्ये वापसा कंडिशन तयार ठेवून जमीन भुसभुशीत करण्याचं काम हे आपले एस व्ही फ्रुटर खत करते. त्यानंतर जवळपास आपण पांढऱ्या व लाल मुळ्या सुटल्यानंतर एस व्ही शुगर बन हे आपलं प्रोडक्ट वापरलं होतं. शुगर बन वापरल्यानंतर तुम्हाला रिझल्ट कसा आला? शुगर बनची आळवणी केल्यानंतर
शुगरबनची आळवणी करून आपल्याला दहा दिवस, दहा दिवसात काळोखी ही आहे ना, काळेसर काळोखी चांगली मिळाली,
बरोबर काळोखी चांगली मिळाली, वेलाची वाढ तशी तुम्ही बघू शकताय.
वेलाची वाढ ही चांगली होती. हे बघा, हे एक महिन्याचा झालेलं आहे, एक महिन्याचं हे.
ही तर शेतकरी बांधवांनो तुम्ही बघू शकता शुगरबनची आपण आळवणी करून झाल्यानंतर एक दहाच दिवस झालेले आहेत. वेलीची वाढ झपाट्याने झालेली आहे. तसेच पांढऱ्या मुळ्या व
आणि पांढऱ्या मुळ्यांची ही शाखी आहे.
पांढऱ्या मुळ्या तसेच लाल मुळ्यांची खाली संख्या आपल्याला भरपूर प्रमाणात निघालेली आहे. शाखीय वाढ, काळोखी तसेच फोटोसिंथेसिस जास्त होण्यासाठी आपल्याला शुगरबनचा वापर करता येतो. दहा गुंठ्याला एक लिटर याप्रमाणे आपण शुगरबनची आळवणी ह्या पिकासाठी आपण करू शकतो. त्यानंतर आपण शेवटच्या टप्प्यात म्हणजे आता रताळी लागण्यास सुरुवात झालेली आहे. रताळ्याच्या मुळीला आपण थोडीशी चालना देण्यासाठी एस व्ही शुगरबन हे प्रोडक्ट वापरतो. एस व्ही शुगरबन प्रोडक्ट हे वापरल्यानंतर जे काही लाल मुळे आहे त्याच्या रताळ्यामध्ये डेव्हलपमेंट होण्यासाठी लवकर मदत होणे लवकर डेव्हलपमेंट होण्यासाठी शुगरबन हे मदत करते.
त्यानंतर आपण शेवटच्या टप्प्यामध्ये ज्यावेळेस रताळे आपण काढतो त्याच्या एक दहा ते वीस दिवस आधी आपण एस व्ही साईज बिल्डर या प्रोडक्टची आपण आळवणी आवर्जून करा. आपण ह्या सुद्धा प्लॉटला एस व्ही साईज बिल्डरची आळवणी करणार आहे. एस व्ही साईज बिल्डरची या अशा पद्धतीने काम होणार आहे की तुमचा जमिनीतील पोटॅश हा उचलून अपटेक होऊन तुमच्या रताळी पिकास लागण्यास मदत होणार आहे. रताळी पिकाची जाडी, गोडवा व टिकवण क्षमता भरपूर प्रमाणात वाढवण्यासाठी एस व्ही साईज बिल्डरचा वापर चांगला होणार आहे. तर शाहूवाडी भागात बघायला गेलं तर रताळ्यामध्ये एक प्रॉब्लेम तयार होतो की रताळा काढल्यानंतर व धुवून ठेवल्यानंतर दोन तीन दिवसापासून मार्केटला गेल्यानंतर खराब होतो. पण एस व्ही साईज बिल्डर हे असं प्रोडक्ट आहे, त्या रताळ्याची जाडी तसेच गोडी वाढवून रताळ्याची टिकवण क्षमता सुद्धा जास्त वाढते. म्हणजे जो काय तुम्हाला प्रॉब्लेम येणार आहे मार्केटला गेल्यानंतर रताळे जी काय कुजतात त्या रताळ्याचा तसा आपल्याला प्रॉब्लेम येणार नाही. गेल्या वर्षी गेल्या वर्षी आपण एस व्ही साईज बिल्डरचा वापर आपण केला होता. त्या एस व्ही साईज बिल्डरचा तुम्हाला कसा अनुभव आला?
बरोबर नाही, एस व्ही साईज बिल्डर मुळे मला जाडी खूप चांगल्या पद्धतीने मिळाली रताळ्याला आणि त्याची चकाकी आणि त्याच्यावर जे शायनिंग होतं ते जास्त चांगल्या पद्धतीने मिळालं आणि त्याची टिक खराब होणे किंवा टिकवण क्षमता ही जास्त दिवस गेली.
हा हा हा
कारण मी मला घरगुती खाण्यासाठी काही रताळी ठेवली होती एस व्ही याच्यातली, ती जवळजवळ वीस ते पंचवीस दिवस त्यांना काही प्रॉब्लेम झाला नाही.
हा बरोबर बरोबर
ते शायनिंग त्याचं गेलंच नाही, वरचा ग्लो तो चांगल्या पद्धतीने टिकून राहिला होता.
हा तर आपण शेतकरी बांधवाकडून ऐकू शकता की जे काही शायनिंग आहे, टिकवण क्षमता आहे, हे S V size builder Ecosert nano technology based product आहेत. हे तुम्ही ऑर्गॅनिक असल्यामुळे जमिनीला सुद्धा चांगलं आहे आणि प्लस आपल्या पिकाला आणि खाण्यासाठी सुद्धा आपली ही रताळी चांगली आहे. त्यामुळे तुम्ही एस व्ही अॅग्रो टेक्नॉलॉजी रताळी पिकामध्ये असं वापरा, मी असं आवाहन करतो. इथल्या तर आपण शेतकरी बांधवांना विचारू शकतो की तुम्ही एस व्ही टेक्नॉलॉजी आपल्या पिकामध्ये वापरल्यानंतर तुम्ही खरंच समाधानी आहात का?
मी समाधान आहे. मी आता गेल्या वर्षी पण, मागील वर्षी पण मी वापरले होतं, मला चांगला रिझल्ट मिळाला. मी ह्यातून ऊस पिकासाठी पण वापरतो, मला बऱ्यापैकी त्याचा रिझल्ट मिळतोय.
ओके ओके
आणि मी आमच्या शेतकरी बांधवांसाठी आवर्जून सांगू इच्छितो की आपण हे एस व्ही टेक अग्रोचं टेक्नॉलॉजीचं बऱ्याच जे त्यांचे खतं आहेत, टॉनिक फवारणी आहेत, ह्या जर का आपण वापरल्या तर आपल्या उत्पन्नात शंभर टक्के वाढ होणार हे निश्चित आहे.
तरी शेतकऱ्याच्या बांध शेतकऱ्याच्या बांधापर्यंत आपण येण्यासाठी धडपड नेहमी आपली सुरू असते. शेतकऱ्याच्या तोंडून सुद्धा तुम्ही ऐकला की असंच तुम्हाला जर रताळ्यामध्ये चांगले रिझल्ट घेऊन रताळे पिकवायचे असेल, वजनाला आणायचे असेल तर नक्कीच आपल्या एस व्ही अॅग्रो या युट्यूब चॅनलला भेट द्या व आमच्या प्रतिनिधींशी संपर्क करा. धन्यवाद.
जमलं का साहेब?
Can burn the very world.
समृद्ध माती तरच शेती अभियान.
This is a generational responsibility. Save soil.